नमस्कार मित्रांनो मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्वाची अशी एक माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र सरकारने एक योजना जाहीर केलेली आहे या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील जे विद्यार्थी यूपीएससी ची म्हणजे संघ लोकसेवा आयोगाची तयारी करतात यूपीएससी अंतर्गत होणाऱ्या ज्या नागरिक सेवा पूर्वपरीक्षा आहेत त्या पूर्व प्रशिक्षणाच्या तयारीसाठी महाराष्ट्र शासनाच्या योजनेमार्फत त्या, योजने त्या विद्यार्थ्यांना मोफत असं प्रशिक्षण मिळणार आहे त्यामार्फत त्यांना विद्यावेतन सुद्धा मिळणार आहे मग या प्रशिक्षणासाठी कोणते विद्यार्थी लाभ घेऊ शकतात त्यांना कुठली कागदपत्रे लागतील सगळी काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून आपण पाहणार आहोत चला तर मित्रांनो वेळ दवडता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आता बघा हे युपीएससीच्या मोफत प्रशिक्षणाचा ज्या विद्यार्थ्यांना लाभ घ्यायचा आहे ते विद्यार्थी कोणत्या प्रवर्गातले असले पाहिजे महत्वाचे आहे पहिला आहे बघा बार्टी म्हणजे अनुसूचित जाती प्रवर्ग एस सी कास्ट मधले जे शेड्युल कास्ट मधले विद्यार्थी येतात ते अर्ज करू शकतात दुसरा आहे बघा टी आर टी आय म्हणजे आदिवासी जमाती प्रवर्ग मध्ये जे विद्यार्थी येतात ते अर्ज करू शकतात नंतर आहे बघा तिसरं सारथी जी सारथी योजना आहे ना अंतर्गत कुठले येतात तर मराठा कुणबी मराठा कुणबी किंवा कोणबी मराठा या प्रवर्गमधले विद्यार्थी अर्ज करू शकतील नंतर आहे महाज्योती आता महाज्योती या योजनेमार्फत कोण असणार तर जे विद्यार्थी इतर मागास वर्ग अदर बॅकवर्ड क्लास ओबीसी भटक्या जाती विमुक्त जाती म्हणजे फीजेन टी व विशेष मागास प्रवर्ग एसबीसी प्रवर्ग नॉन क्रिमिनल गटात येतात तर त्यांच्यासाठी योजना आहे नंतर आहे आर टी आर टी म्हणजे कोणत्या अन्नभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था यामध्ये ते या आता अत्यंत की बाबा ही परीक्षा टी आर अंतर्गत ही योजना असणार आहे ओके तर मित्रांनो ही योजनेसाठी जर तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर त्या प्रशिक्षणासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे तर त्याची वेबसाईट आहे बघा एसटी पी महाराष्ट्र डॉट जीओ व्ही डॉट इन तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमची योजना तुम्ही क्लिक करू शकता किंवा तुम्ही बारटी सारठी आरटी आर टी या वेबसाईटवरती सुद्धा अर्ज भरू शकता तिथे आणखी डिटेल तुम्हाला माहितीसुद्धा मिळणार आहे तशी व्हिडिओमध्ये कव्हर केलेलीच आहे आणखी माहिती असेल तिथे जाऊ शकता मित्रांनो हे प्रशिक्षण जर तुम्हाला मिळवायचं असेल तर त्यासाठी एक पूर्वपरीक्षा असणार आहे जी तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असणार आहे ती पूर्वपरीक्षा तुम्हाला द्यायची त्यामध्ये मग जेवढे विद्यार्थी असतील त्यामधून ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क पडलेले असतील ते त्या परीक्षेसाठी पात्र असतील किंवा त्यांना हे प्रशिक्षण आहे तुमच्या जिल्ह्याला जी संस्था असेल त्या संस्थेला जाऊन तुम्हाला तिथे रजिस्ट्रेशन करायचं किंवा पहिल्यांदा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर डॉक्युमेंट वगैरे तिथे जाऊन सबमिट करू शकता आता पाहूया मित्रांनो तुम्हाला हा अर्ज भरायचा असेल तर त्यासाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत आता बघा हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने वेबसाईट वरती जाऊन करायचा आहे अर्ज अत्यंत सोप्या पद्धतीचा आहे आता बघा का महत्वाचं काय असणार आहे तर तुम्हाला संबंधित प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन पोर्टलवर अपडेट केलेला मूळ विनंती अर्ज दोन पासपोर्ट आकाराचे फोटो ओके फॉर्मसाठी वगैरे तुमचं जेव्हा सिलेक्शन होईल निवड होईल तुमच्या जिल्ह्यामध्ये जे सेंटर असेल तुम्हाला ते दोन फोटो पण फॉर्म भरताना सुद्धा फोटो नंतर बघा दहावीचं प्रमाणपत्र लागणार आहे तुम्हाला बारावीचं पास झालेलं प्रमाणपत्र पदवी प्रमाणपत्र तुमची ग्रॅज्युएशन डिग्री आता मित्रांनो एम पी एस सी आहे ग्रॅज्युएशनवर परीक्षा असते त्यामुळे अर्थातच तुम्हाला ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट किंवा पास झालेलं सर्टिफिकेट लागणार आहे नंतर पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र असेल तर बरं कंपल्सरी नाही जा जा आहे पण ग्रॅज्युएशनचं तुम्हाला असणं आवश्यक आहे पदव्युत्तर पोस्ट ग्रॅज्युएशन असावं किंवा नसावं तेवढं काही कंपल्सरी नाही आहे नंतर बघा तुम्ही ज्या जातीच्या प्रवर्गामध्ये येतात ते तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे नंतर महाराष्ट्र राज्याचा रहिवाशी असल्याचं म्हणजे डोमिसाईल प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे जर नसेल तर काढून घ्या नंतर तुमचा अर्जदाराचा आधार कार्ड लागणार आहे ओके पॅन कार्ड लागेल पॅन कार्ड बंधनकारक नाहीये परंतु तुमचे जे विद्यावेतन मिळणार आहे ते विद्यावेतन मिळण्यासाठी पॅन कार्ड जर असेल तर ते सोपं होऊन जाईल तुमचे पैसे लवकर येऊ हो, शकतात नंतर काय तर बँक पासबुक कोणत्याही तुमच्या राष्ट्रीयकृत बँकेचं नॅशनलाइज बँक घ्या एस बी आय असेल बँक ऑफ महाराष्ट्र बँक ऑफ बडोदा इतर ज्या महा ज्या राज्य सरकारच्या किंवा के केंद्र सरकारच्या बँक आहेत त्या बँकेचं तुमचं पासबुक असणं आवश्यक आहे ओके नंतर बघा अर्जदार अनाथ असेल तर ते तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे कारण त्यानुसार जर राखीव जागा असेल तर त्यानुसार तुला ॲडमिशन मिळू शकतं आणि मागील तीन वर्षाचं उत्पन्न जे की आठ लाखापेक्षा कमी असलं पाहिजे मग साधारणतः दीड लाख दोन लाखचं उत्पन्न तुम्ही काढू शकता मागील तीन वर्षाचा आता विचार करा आता दोन हजार पंचवीस म्हणजे काय तर दोन हजार चोवीस पंचवीसचं उत्पन्न लागणार दोन हजार तेवीस चोवीसचं लागणार तुम्हाला ओके आणि बावीस तेवीस असं मागील तीन वर्षाचं उत्पन्न तुम्हाला लागणार आहे एज सेवा वर्जा आणि मागील तीन वर्षाचं उत्पन्न डॉक्युमेंट रिट ठेवा फॉर्म निघेल की कामी येईल तुम्हाला नंतरच स्वयंघोषणापत्र तुम्हाला निवड झाल्यानंतर तुझ्यासाठी नंतर प्रवेश अर्ज जो तुम्ही फॉर्म भरलाय ना त्याची प्रिंट वगैरे काढून ठेवा हे लागणार आहे तुम्हाला ओके चला नंतर आणखी बघूया आपण काय काय लागणार आहे चला बघा या पॅटर्नमध्ये तुमचा फॉर्म असणार आहे नेम ऑफ स्कीम तुम्ही कुठल्या अंतर्गत देतात बार टी असेल टी आर टी असेल सारथी असेल आर टी असेल या प्रकारचं तुमचा फोटो इथे तुम्हाला फुलनेम फुलनेम लिहायचं आहे तुम्हाला कॅपिटल लेटर ब्लॉक लेटरमध्ये कॅपिटल लेटरमध्ये लिहायचं नंतर तुमचा ॲड्रेस लिहा ओके परमनंट ॲड्रेस लह्या सध्या जिथे राहतात तो ॲड्रेस लिहा तुमचा आधार नंबर लिहा डेट ऑफ बर्थ लिहा तुमची नंतर एज सध्या काय ते लिहा तुम्ही तुमचा मोबाईल नंबर लह्या पॅरेंट्सचा मोबाईल नंबर लिहा मोबाईल चालू ठेवा मोबाईल जो नंबर आहे तो चालू ठेवा कारण तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला ते कॉल करतील साठी तुमच्या जिल्ह्यामध्ये ज्या संस्था आहेत ना हे प्रशिक्षण देतात ते तुम्हाला कॉल करतील आणि मग तुम्हाला त्या सेंटरवर जाऊन तुम्ही घेऊ शकता परंतु मित्रांनो तुमची निवड होण्यासाठी तुम्हाला सीएटी परीक्षा द्यावी लागणार आहे परीक्षेसाठी सिलेबस काय तर इंग्लिश असेल मराठी असेल जे के असेल या प्रकारचा सिलेबस असणार जो स्पर्धा परीक्षेचा सिलेबस असतो त्यासाठी महिलांसाठी काही जागा राखीव असतील म्हणजे जास्त प्रमाणामध्ये आणि बाकी पुरुषासाठी जागा वगैरे असतील त्यामध्ये मग आरक्षण जर म्हणलं तर अनाथ असेल किंवा अपंग असेल, कि असेल। त्यासाठी थोडंसं आरक्षणसुद्धा असणार असणार आहे ओके नंतर तुमचा ईमेल आय डी नाही का ईमेल आय डी महत्त्वाचं ईमेल आय डीवर तुमच्या महत्त्वाचे डॉक्युमेंट ते शेअर वगैरे करतील नेम ऑफ द लोकल गार्डियन विथ फुल ॲड्रेस मोबाईल नंबर तुम्ही जर प्रॉपरचे नसाल कुणाची तर राहत असाल तर त्या गार्डियनचा नंबर लिहू शकता ओके आणखी बघा नेम ऑफ द कास्ट कास्टचं नाव लिहायचं तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट नंबर व्यवस्थितला जातीचा क्रमांक काय तुमचा कास्ट सर्टिफिकेट इश्युईंग अथॉरिटी म्हणजे कुणी दिलंय कलेक्टरनी दिलंय डेप्युटी कलेक्टरनी दिलंय तहसीलदारनी दिलंय तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर असतं त्या प्रकारची लिहू शकता हाईट आणि गरज नाही ते पोलीस भरतीसाठी लागतं पोलीस भरतीसाठी फॉर्म भरत असाल तर त्यासाठी ते लागणार आहे ओके नंतर बघा तुम्हाला तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन एस एस सी नेम ऑफ कॉलेज कॉलेजचं नाव काय तुमच्या बोर्ड कुठला तुम्ही महाराष्ट्र म्हणजे औरंगाबाद असेल तर औरंगाबाद बोर्ड घ्या अमरावती बोर्ड घ्या नाशिक बोर्ड घ्या या प्रकारचं इयर ऑफ पासिंग घ्या सब्जेक्ट ऑफ स्टडी म्हणजे तुमचं बघा दहावीला तर नॉर्मली मराठी मीडियम घ्या इंग्लिश मिडीयम लिया अकरावी बारावीला सायन्स असेल सायन्स लिया तुमच्या डिग्रीचं नाव आहे इथे ओके क्लास डिव्हिजन ए ग्रुपमध्ये झाला तुम्ही पास बीमध्ये झाला त्या प्रकारचा आणि तुमचे पर्सेंटेज ऑफ मार्क्स किती पडले तसं सगळं टाकायचं आहे एस एस सी एच एस सी ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन ओके नंतर बघा आणखी काय दिलं तुम्हाला स्टुडंट रिमार्क वगैरे तो ऑफिसर म्हणजे तुमच्यासाठी नाही आहे जे डॉक्युमेंट तुम्ही देणार तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर त्यांच्यासाठी असणार आहे ते टिक करतील या प्रकारचं ओके सगळे डॉक्युमेंट क्लिक असतात तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची अशी माहिती ऑनलाईन रजिस्ट्रेशन एक ऑगस्टपासून सायंकाळी पाच वाजल्यापासून चालू होईल वेबसाईटला चेक करत राहा बारी टीआरटीआय या प्रकारच्या तसेच चालू झालं तर मी आपल्या चॅनलवरती सुद्धा सांगणार आहे ओके आणि प्री तयारीसाठी तुम्हाला जे कंटेंट लागणार आहे जसं मराठी असेल इंग्लिश असेल आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल चला तर मित्रांनो इथेच थांबूया जास्तीत जास्त मित्रांना ही महत्वाची माहिती शेअर करा थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ